उजनी येथील पंप हाऊसला पाणी कमी पडू नये म्हणून दुबार पंपिंग करण्यासाठी यंत्रणा बसवण्याचे काम संबंधित मक्तेदाराकडून सुरू असल्याचं महापालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं.
बारा मार्च रोजी उजनी धरणाची पाणी पातळी एकोणीस पूर्णांक शून्य चार टक्के इतकी होती. पाणी पातळीची टक्केवारी वजा अठ्ठावीस टक्के असताना दुबार पंपिंगचं काम चालू करावं लागतं. त्यानुसार हे काम सुरू करण्यात आलं आहे. उजनी हेड वर्क्स इथून सोलापूर शहराला सहाशे त्र्याऐंशी एच पी पंपसेटचा वापर करून दररोज ऐंशी ते पंच्याऐंशी एम एल डी इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. गतवर्षाच्या तुलनेत यावर्षी पाऊस न झाल्यानं उजनी धरणाची पाणी पातळी झपाट्यानं कमी झालेली आहे. उजनी येथील पंप हाऊसला पाणी कमी पडू नये यासाठी दुबार पंपिंग करण्यासाठी दहा H P monoblock pump set तीस नग, दहा H P submersible floating pump दहा नग, तीस H P centrifugal coupled pump set दोन नग बसवणं आणि देखभाल दुरुस्तीसह चालवणं या कामाची ई निविदा काढण्यात आली. या ई निविदेत सर्वात कमी दराचे मक्तेदार मेसर्स बडगुजर नाशिक यांना सूचना देऊन काम युद्धपातळीवर चालू करण्याचे आदेश देण्यात आले. सद्यस्थितीत सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून सहा हजार क्युसेकनं भीमा नदीत विसर्ग चालू आहे. त्यामुळं पाणी पातळीत दररोज जवळपास एक पूर्णांक वीस ते दीड टक्क्यानं घट होणार आहे. उजनी धरणातून टाकळी हेडवर्कसाठी भीमा नदी पात्रातून सहा हजार क्युसेक पाणी सोडण्यात आलं आहे. उजनी धरणाची पाणी पातळी कमी होऊन वजा पस्तीस टक्के झाल्यास उजनी पंप हाऊसकडं नैसर्गिकरित्या गुरुत्वानं येणारं पाणी बंद पडतं. त्यामुळं जॅकवेलमधील इलेक्ट्रिक पंपसेटला पाणी कमी पडून पंपसेट बंद पडतात. पंप बंद पडू नयेत म्हणून धरणातील नदीपात्रात दहा एच पीचे तीस नग, तीस एच पीचे दोन नग आणि दहा एच पीचे सबमर्सिबल फ्लोटिंग दहा नग पंपसेटद्वारे धरणातील पाणी पंप हाऊसच्या चॅनलमध्ये आणण्याचं नियोजन करण्याचं काम चालू आहे. मक्तेदाराकडून पाकणी येथील पाईप आणि पंपिंग मशिनरी उजनी इथं नेऊन पाईपलाईन जोडणीचं काम युद्धपातळीवर चालू करण्यात आलं आहे.